विद्यार्थी मित्रांनो, आता आपण के बी विषयांतर्गत प्रकरण तीनला सुरुवात करणार आहोत. प्रकरणाचं नाव आहे उच्च तंत्रज्ञान पुष्प उत्पादन, म्हणजे हायटेक फ्लोरिकल्चर असं म्हणता येईल इंग्लिशमध्ये. तर आतापर्यंत आपण मोकळ्या हवेतील फुलशेतीची माहिती घेतलेली आहे. आता आपण अंडर कव्हर प्रोटेक्टेड कंडिशन किंवा संरक्षित रचना तंत्राचा उपयोग करून, म्हणजे हरितगृह, poly house, green house, shade net किंवा अशा काही कृत्रिम रचनांचा उपयोग करून त्याच्यामध्ये वातावरणात नियंत्रण ठेवून कशा पद्धतीने उत्पादन घेता येईल याविषयी आपण आता माहिती घेणार आहोत. त्याला पहिल्यांदा प्रस्तावना. तर कोणत्याही पिकाला, विशेषतः फुल पिकांना असं म्हणता येईल, निर्यात व्हॅल्यू असणाऱ्या पिकांना म्हणता येईल, जेव्हा आपण पोषक वातावरण निर्माण करून देतो तेव्हा त्याला निश्चित वाढण्यासाठी, उत्पन्न देण्यासाठी फायदा होतो आणि कमी जागेत अधिक उत्पादन मिळतं. अशा ह्या अर्धबंदिस्त किंवा बंदिस्त असणाऱ्या कृत्रिमरित्या तयार केलेल्या ग्रहाला हरितगृह असं म्हटलं जातं. ज्या ठिकाणी वर्षभर पाऊस पडतो, अतिशय उच्च किंवा कमी तापमान असतं, ज्या ठिकाणी वातावरण खराब आहे, जमीन खराब आहे, अशा ठिकाणी सुद्धा ही शेती करता येते. आणि आपणाला बाहेर कितीही प्रतिकूल हवामान वातावरण असलं तरीसुद्धा आपण निश्चितपणे आतमध्ये हे उत्पादन वर्षातील कोणत्याही ऋतूमध्ये, कोणत्याही कालखंडामध्ये, कोणत्याही ठिकाणी घेऊ शकतो. आपल्याला जर भविष्यामध्ये मर्यादित क्षेत्रामध्ये अधिक उत्पादन घ्यायचं असेल तर हरितगृहाशिवाय पर्याय नाही. प्रगत राष्ट्रांनी कृषी क्रांती घडवण्यासाठी या तंत्रज्ञानाचा वापर मोठ्या प्रमाणात केला. त्यामध्ये विशेषतः Israel, Netherland, Spain, Japan, Italy, Kenya आणि दक्षिण आफ्रिका या देशांचा यामध्ये समावेश आहे. भारतानं सुद्धा निश्चित याच्यामध्ये पुढाकार घेतलेला आहे. आपणही हे करू शकतो, कारण या देशांच्या तुलनेत आपल्यातलं हवामान इतकं बदलावं लागत नाही, मनुष्यबळ स्वस्तामध्ये उपलब्ध आहे, मागणी भरपूर आहे, फक्त ती मानसिकता असायला पाहिजे, तंत्रज्ञान शिकण्याची मनोभूमिका असायला पाहिजे आणि आपण करण्याचा प्रयत्न केला. थोडीशी धाडसी गोष्ट आहे, संयमाने घ्यायची गोष्ट आहे. सगळ्या आपण गोष्टी केल्या तर निश्चितपणे फायदा होतो. तर पहिला मुद्दा यातला हरितगृह संकल्पना काय आहे, तर एकूण जर आपण फुलांचा व्यवसाय बघितला तर नेदरलँड हे राष्ट्र जागतिक निर्यातीच्या सत्तर टक्के उत्पा सत्तर टक्के वाटा उचलतं, तर भारताचा फक्त एक टक्क्यापेक्षा पण कमी वाटा आहे. तर ही जी काही संकल्पना जगभरात राबवली गेली आहे वातावरण बदलवायची, ती आपल्याकडे हळूहळू रुजू होते. एकूण फुलशेतीमध्ये आपला देशाचा क्रमांक पाचवा आहे.
एकोणीसशे चौऱ्याण्णवपासून विशेषतः ही हरितगृह सुरू झाली, पाच दहा गुंठ्याची उभारणी करून. त्यामध्ये लांब फुलदांड्याची पिकं उदाहरणार्थ जरबेरा, कार्नेशन, गुलाब, अँथुरियम याचं उत्पादन सुरू झालं. परंतु पुरेशा तांत्रिक माहितीच्या अभावामुळं फुलांची प्रत अजूनही एक्सपोर्ट करण्याच्या पातळीवर राहत नाही. सर्वच ग्रीन हाऊस ग्रोवर्सची बरं का, काही आहेत मोजके, मग सर्वच ग्रीन हाऊस ग्रोवर्सची ही क्वालिटी राहत नाही. त्यामुळं त्यामध्ये सुद्धा अभ्यास करून नेमकं कुठं कमतरता पडते याचा विचार करून ह्या गोष्टी दुरुस्त होणं गरजेचं आहे. आता हरितगृहाचे फायदे काय आहेत नेमकं? Why to go for green house, म्हणजे हरितगृहामध्ये काय आपण व्यवस्थापन करायचं? तर पहिलं, हरितगृहातील पीक पद्धतीमुळे उच्च प्रतीची निर्यातक्षम लांब फुलदांड्याची फुलं आपल्याला मिळतात. आता एक्सपोर्ट व्हॅल्यू महत्त्वाचा आहे, त्याला क्वालिटी पाहिजे, क्वालिटीशिवाय होऊ शकत नाही. कारण स्वतः समुद्रापार असणारा जो कस्टमर आहे, ग्राहक आहे, ज्याला आपण एक्सपोर्ट करतो, तो चार पैसे जास्त द्यायला तयार आहे. केव्हा? त्याला जर त्याच्या अपेक्षेप्रमाणे, आंतरराष्ट्रीय मानकाप्रमाणे मोठ्या आकाराची, लांब फुलदांड्याची, रसरशीत, रंगीत फुलं मिळाली तर तो पैसे मोजतो. तर पहिला आहे ते क्वालिटी प्रोड्यूस मिळतो पहिला, फुलांची उच्च प्रत. दुसरा आहे तो जमिनीचा वापर कमी होतो. हरितगृहात कमी क्षेत्रात जास्त उत्पादन घेता येतं, म्हणजे कमीत कमी क्षेत्रापासून भरपूर उत्पादन, म्हणजे एक एकर मध्ये जेवढं घेतो तेवढं पाच गुंठ्यामध्ये घेऊ शकतो आपण, असं थोडक्यात सांगता येईल. आपण one acre is equal to five gunta in control condition. तिसरं, हंगामाशिवाय वर्षातील कोणत्याही ऋतूमध्ये उत्पादन घेता येतं, हंगामाचं बंधन नाही. म्हणजे हिवाळी हंगामातली पिकं उन्हाळ्यात घेऊ शकतो, पावसाळ्यात घेऊ शकतो, पावसाळ्या हंगामातली पिकं उन्हाळ्यात घेऊ शकतो. चौथं, रोगविरहित चांगल्या प्रतीची रोपं रोपवाटिकेच्या माध्यमातून तयार करता येतात. पाचवं, ठिबक सिंचन, सूक्ष्म तुषार सिंचन, फवारा सिंचन याचा वापर करून किफायतशीर पाणी वापरता येतं, पाण्याची बचत करता येते. ते वा उरलेलं पाणी आपण इतर कामासाठी वापरून उत्पादन वाढवू शकतो. हा ॲडिशनल बेनिफिट आहे. सहावं, फुले, शोभीवन झाडे, भाजीपाला निर्यात करून परदेशी चलन मिळण्याची खात्री आपल्याला बाळगता येते. परदेशी चलन तर आपल्याला पाहिजेच. देशाची गंगाजळी सुधारण्यासाठी परदेशी परिणाम चलन आवश्यक आहे, हे आपण करू शकतो. त्यानंतर उत्पादनाची प्रत निश्चित उच्च राहते. कुठलंही उत्पादन म्हणजे नुसतं फुल असं नाही, त्यामध्ये जी आपण पिकं घेऊ त्याचे उत्पादनाची प्रत उच्च राहते. आठवं, जमीन लागवड नसली तरी सुद्धा हरितगृहातील मातीऐवजी इतर माध्यम वापरून ते आपण करू शकतो, उत्पादन घेऊ शकतो. जमीन घ्यावी बाकीचं कामकाज आपण हे हरितगृहातील माध्यमांचा वापर करून करायचं. नवं नवा मुद्दा आहे की हरितगृहातील उत्पादन बाहेरच्या उत्पादनापेक्षा आठ ते दहा पट आपलं अधिक मिळत मिळतं. हा एक ॲडिशनल बेनिफिट आहे. दुसरा पुढचा मुद्दा हरितगृहांचे प्रकार. त्यातले आता प्रकार काय वाचून दाखवतो मी तुम्हाला. टनेल्स ग्राउंड टू ग्राउंड, तर हे थोडक्यात बोगद्यासारखं करून सहा फूट उंचीचं करतात आणि त्याच्यामध्ये पॉलिथिनचं कव्हर असतं. हवामान अनुकूल झालं की पुन्हा मग हे आच्छादन काढून घेतात. प्रतिकूल हवामान विशेषतः वापरतात. गेबल टाईप हरितगृह, तर याच्यामध्ये गोल किंवा चौकोनी लोखंडी पाईप वापरून कडेला उंची नऊ फूट असते, मध्यभागी दहा फूट असते. आच्छादनासाठी फायबर ग्लास किंवा पॉलिकार्बोनेट किंवा पॉलिथिन शीट वापरतात. प्रत्येक स्वरूपाच्या हातासाठी वेगवेगळी रचना केली जाते. फायबर ग्लास कव्हरसाठी वीस फूट रुंद, एकशे वीस फूट लांब हा आकार योग्य राहतो. गरजेप्रमाणे बदल करतात. विशेषतः शीतकटिबंधीय वाता वातावरणात जिथं बर्फ वर्षाव होतो त्या ठिकाणी वापरतात. छपरावर जास्त दाब असतो बर्फाचा. तर पुढचा प्रकार आहे ते ग्राउंड टू ग्राउंड हरितगृह. लोखंडी पाईपचा वापर करून रचना करतात. वीस फूट रुंद, शहाण्णव फूट लांब आणि बारा फूट मध्यभागी उंची अशी रचना आहे. गरजेप्रमाणे आतलं हवामान थंड करण्याची व्यवस्था असते. आवश्यकतेप्रमाणे एकेरी दुहेरी पॉलिथिन कागद वापरतात आणि हे उत्पादन घेतलं जातं. त्यानंतर पुढचा प्रकार सांगितला तर कोनसेट प्रकारचे हरितगृह. अर्धवर्तुळाकार आकारा आकाराची छप्पर अशी रचना असते. छप्पर आणि भिंती पॉलिथिन, फायबर ग्लास किंवा पॉलिकार्बोनेटच्या असतात. कडेला आठ फूट, मध्यभागी बारा चौदा फूट आणि लांबीला एकशे वीस फूट असतात. आच्छादक साहित्यानुसार रचनेत बदल होतो आणि तुलनेनं छपराकरिता कमी साधन सामग्री लागते. त्यानंतर सेरेन आच्छादनाखाली पिकं गेलं तर विशेषतः हे अंतर्गत गृह सजावटीसाठी जी रोपं वाढवतात तर हे सेरेन विशेष पद्धतीचं कापड आहे, ह्याच्या खाली ही रोपं तयार करतात.
त्यानंतर हरितगृहात वातावरण नियंत्रण कसं केलं जातं याबद्दलची माहिती आता. How temperature and other conditions are controlled. हरितगृह वातावरण थंड करणं, जेव्हा तापमान तीसपेक्षा पुढे जातं तेव्हा पाण्याची यंत्रणा सुरू करून हे तापमान थंड केलं जातं. गरज पडली तर फॅन पॅडचा वापर पण केला जातो. त्या ठिकाणी कमी तापमान आहे त्या ठिकाणी व्हेंटिलेटर्स बसवून किंवा गरजेप्रमाणे त्या ठिकाणी उष्णतेची निर्मिती करून उष्णता वाढवण्याचं पण काम केलं जातं. सावली व्यवस्था, तर या ठिकाणी आपण शेडनेट वापरतो. पंचवीस टक्क्यापासून ऐंशी टक्क्यापर्यंत शेडनेट वापरतो आणि त्यातून सावलीची व्यवस्था केली जाते. पाणी देण्यासाठी स्वयंचलित यंत्रणा असते, ड्रीप असेल, फॉगर असेल, स्प्रिंकलर असेल, ही व्यवस्था करतात. बेंचेस म्हणजे अलीकडे सांगाडा तयार करून ज्या ठिकाणी जमिनी खराब आहे त्या ठिकाणी ट्रे किंवा पॉट्स वापरून त्यामध्ये माध्यम अर्थाने त्या ठिकाणी रोपांची लागण केली जाते. त्यानंतर प्रकाशाच्या कालावधीचे नियंत्रण, यासाठी गरजेप्रमाणे लाईट व्यवस्था करणं, कृत्रिम लाईट व्यवस्था करणं, अधूनमधून दिवे टाकणं, C F L light, L E D light किंवा नवीन आलेले लाईटचे प्रकार तर या ठिकाणी वापरून ही व्यवस्था केली जाते. कार्बन डायऑक्साईड वाढवणे, तर सी ओ टूचे प्रमाण तीनशे ते तीनशे पन्नास पी पी एम असतं तर ते बाराशे पंधराशे पी पी एम प्रमाणात झाडं चांगले वाढतात आणि ते आपल्याला अनायासे हे दिवस वाढवून आपल्याला मिळतं. रात्री वाढवलेलं दिवस वापरता येतं. सापेक्ष आर्द्रता गरजेप्रमाणे पाण्याची जी काही यंत्रणा आहे, फॉगर वगैरे हे वाढवून आपल्याला त्या ठिकाणी सापेक्ष आर्द्रता ही वाढवता येते. आता जागेची निवड करत असताना संबंधित जागा प्रदूषण विरहित पाहिजे, त्या ठिकाणी पाण्याची खात्रीशीर सोय पाहिजे, त्यानंतर वीज पुरवठा त्या ठिकाणी निश्चितपणे पाहिजे, निचरा करणारी सपाट जमीन पाहिजे, जमिनीचा सामू पाच पूर्णांक पाच ते सहा पूर्णांक पाच पाहिजे, विद्युत वाहकता जी आहे जमिनीची तर ती पॉईंट आठ पर्यंत असावी, पाण्याचा सामू सौम्य आम्लधर्मी असावा, विद्युत वाहकता zero point zero one two point one percent असावी, पक्के रस्ते असले पाहिजे, त्या ठिकाणी पुरेशी मजुरांची उपलब्धता असायला पाहिजे आणि कोल्ड स्टोरेजची पण व्यवस्था असेल किंवा किमान झिरो एनर्जी कूल चेंबरपर्यंतची व्यवस्था ठिकाणी असावी. त्याशिवाय जमिनी निर्जंतुक करण्यासाठी आता जमीन जी वापरतात त्या ठिकाणी सूत्रकृमी असतात, जीवाणू असतात, विषाणू असतात, यासाठी फॉर्माल्डिहाईड सारखी रसायनं वापरून पॉलिथिन आच्छादन करायचं, आठ दिवसांनी काढून पुन्हा धुवून मग ही माती वापरायची. तर असंही आपण निर्जंतुकीकरण करतो जमिनीचं. आणि त्याच्यामध्ये मग आपण वेगवेगळी फुलं घेऊ शकतो, गुलाब, जरबेरा, कार्नेशन, शेवंती, लिलियम. अँथुरियम याची माहिती आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघू. तोपर्यंत विश्रांती.